वळूयात पुढच्या बातमीकडे. मंत्री पालकमंत्रीपदावरून आता शिवसेनेमध्ये नाराजी पाहायला मिळतेय. शिवसेना नेत्यांची प्रमुख सोहळ्याला दांडी पाहायला मिळतेय. तानाजी सावंत यांनी उघडपणे शिंदेंवरती नाराजी व्यक्त केलेली आहे. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर त्यातील घटक पक्षांचं नाराजी नाट्य संपता संपेन संपत नाहीये अशी परिस्थिती सध्या युतीतल्या अनेक नेत्यांमध्ये पाहायला मिळतेय. मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली नाही म्हणून भाजपसह शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नाराजीचा सूर आळवलाय. शिवसेनेतील नाराजी नाट्य उघडपणे चव्हाट्यावरती आली आहेत. माजी मंत्री तानाजी सावंत यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी न लागल्यानं त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी झालेल्या शिवोत्सव सोहळ्याला दांडी मारली आहे. दरम्यान शिवसेना नेत्यांची नाराजी आपण पाहूयात. मंत्रिमंडळामध्ये वर्णी न लागल्यानं तानाजी सावंत हे नाराज आहेत. नाराजीमुळे सावंत हिवाळी अधिवेशनात देखील फारसे दिसले नाहीत. मुंबईत झालेल्या शिवोत्सव सोहळ्यासाठी तानाजी सावंत यांनी दांडी मारली. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या स्वागतालाही ते आले नाहीत. तानाजी सावंत पक्षाच्या अनेक बैठकांना गैरहजर राहिले आहेत. सावंतांच्या नाराजीची परंडा मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. युतीतल्या अनेक नेत्यांनी आपली नाराजी जाहीरपणे उघड केलेली आहे. दरम्यान तानाजी सावंत हे सध्या नाराज आहेत. त्यांना मंत्रिपद न मिळाल्यानं ते नाराज आहेत. त्यामुळं तानाजी सावंत यांनी अनेक पदाधिकाऱ्यांच्या बैठकांना दांडी मारलेली आहे. शिंदेंवरती त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये सध्या पालकमंत्रीपदाचा वाद हा रंगलेला पाहायला मिळतोय. नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपद हे वादामध्ये सापडलेलं असतानाच आता तानाजी सावंत हे देखील नाराज झालेले आहेत. तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यानं ते सध्या नाराज आहेत.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे आणि सरकार स्थापनेनंतर पहिल्यांदाच जे आहे सर्व नवीन पालकमंत्र्यांनी जे आहे झेंडावंदन आपापल्या जिल्ह्यात केलेलं आहे आणि त्याचनुसार धारावी धारावी धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जे आहे प्रताप सरनाईक यांच्याकडे देण्यात आलं होतं आणि त्याच अनुषंगाने प्रताप सरनाईक यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये जे आहे पाल आपलं ध्वजारोहण करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले होते. मात्र त्या ठिकाणी प्रोटोकॉलनुसार जिल्ह्यातील सर्व आमदारांना उपस्थित राहणं अनिवार्य असतं आणि त्यामध्येच तानाजी सावंत यांनी जे आहे दांडी मारली होती. तानाजी सावंत यांनी शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये देखील दांडी मारली होती आणि अशाच पद्धतीत तानाजी सावंत हे खुलेआम जे आहे आपली नाराजगी व्यक्त करताना दिसून येत आहेत. तानाजी सावंत या आधीच्या सरकारमध्ये जे आहेत कॅबिनेट मंत्री होते आणि यंदाच्या वेळेस जे आहे कुठेतरी वरिष्ठांनी असं ठरवलं होतं की तानाजी सावंत यांना जे आहे य-, पालकमंत्रीपद किंवा कॅबिनेट मंत्रीपद जे आहे देण्यात नाही यावं आणि त्याच अनुषंगाने जे आहे तर शिवसेनेमध्ये दोन आमदार जे आहेत सध्या नाराज आहेत आणि सोबतच ही नाराजगी जी आहे स्पष्टपणे समोर येताना आता दिसून येत आहे. यावर आता शिवसेनेतील वरिष्ठ काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तानाजी सावंत यांनी आज मारलेली दांडी आणि शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये, अ, मारलेली दांडी जी आहे ती जोरदार राजकीय वर्तुळात, वर्तुळात जी आहे चर्चा धरून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.